एकनाथ शिंदे हे सध्या समुद्र किनाऱ्यावरती गेले आहेत. त्या ठिकाणी ते स्वच्छता मोहिमेची पाहणी करतायत.
मुंबई महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी साहेबांना विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन माननीय मुख्यमंत्री महोदयांचं स्वागत करावं.
आपण पाहतोय गणेशोत्सवानंतर अनेक निर्माल्य कलशाचं खरं तर इथे जरी ठेवले असतील तरी अनेक निर्माल्य हे समुद्रातून समुद्र किनारी आले असतात आणि त्यानंतर कुठेतरी स्वच्छता मोहीम ही राबवली जात असते आणि त्याच मोहिमेची सध्या माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे घेत आहेत. त्यांच्यासोबत दीपक केसरकर हे देखील उपस्थित आहेत.
अतिरिक्त आयुक्त माननीय जोशी मॅडमला विनंती आहे की त्यांनी पालकमंत्री दीपक केसरकर साहेबांचं स्वागत करावं.
शिवाय पालिका अधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. मंगलप्रभात लोढा असतील, दीपक केसरकर यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
अश्विनी जोशी मॅडमला विनंती आहे की त्यांनी पालकमंत्री मंगलप्रभात लोढा सरांचं स्वागत करावं.
त्यांच्याकडून सध्या स्वच्छता मोहिमेची पाहणी केली जाणार आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तींचं विसर्जन झाल्यानंतर समुद्रकिनारी अनेक ठिकाणी अस्वच्छता पसरल्याचं बघायला मिळतं. काही ठिकाणी जो निर्माल्य असतं ते एक साईडला येऊन पडलेलं असतं, त्याचीच कुठेतरी पालिकेकडून स्वच्छता केली जाते आणि त्याच स्वच्छता मोहिमेची सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून पाहणी केली जाते.
श्री गोविंदराज सर यांचं स्वागत अतिरिक्त आयुक्त जोशी मॅडम करतील.
गिरगाव चौपाटीवरती सध्या स्वच्छता मोहिमेची मुख्यमंत्री हे पाहणी करतात. मंगलप्रभात लोढा तसेच दीपक केसरकर हे देखील मुख्यमंत्र्यांसोबत उपस्थित आहेत.
इंडियन आर्मी पैकी लीडर आहेत त्यांना.
या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी जुई जाधव आहेत आपल्यासोबत. जुई, आपण बघतोय गणेशोत्सव झाला, विसर्जन मिरवणुका झाल्या आणि त्यानंतर आता स्वच्छता मोहीम राबवली जाते आणि मुख्यमंत्र्यांकडून मोहिमेची पाहणी केली जाते.
अगदीच आपण पाहतोय वर्षा की गणपती विसर्जनाचा सोहळा पार पडला मुंबईमध्ये, त्यानंतर स्वच्छता पंधरवडा हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या अभियानाचं सुरुवात त्यांच्या हस्ते होत आहे.
हम्म
आज सकाळी साडेआठ वाजता शुभारंभ बरोबर होणार आहे. मात्र त्याआधी सगळ्यांचा स्वागत समारंभ सुरू आहे. मंचावरती आपण पाहतोय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, दोन्ही पालकमंत्री आहेत, विद्यार्थी आहेत, एन एस एस युनिटचे सगळे आहेत.
हम्म
त्यामुळे जे सगळे शक्य आहे स्वच्छता मोहिमेला हातभार लावणारे ते सगळे इथे उपस्थित आहेत. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मग स्वच्छता पंधरवडा आहे, म्हणजे सलग पंधरा दिवस स्वच्छता अभियान पार पडणार आहे.
हम्म
सर्व जे चौपाट्या आहेत मुंबईभराच्या, त्या सर्व चौपाट्यांवर हे स्वच्छता अभियान घेतले जाणार आहे आणि दोन ऑक्टोबर पर्यंत ही मोहीम राबवली जाणार आहे. त्यामुळे गणेश विसर्जन नंतर जे काही आपण म्हणू शकतो की हार असतात, निर्माल्य असतं चौपाट्यांवरती, ते सगळं साफ केलं जाणार आहे आणि पंधरा दिवसांमध्ये ज्या सगळ्या चौपाट्या आहेत त्या पूर्वपणे पूर्ववत करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे आणि त्याच अभियानाचा शुभारंभ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होत आहे. वर्षा,
निश्चितच जुई, आपण पाहतोय खरं तर मुख्यमंत्र्यांकडून पाहणी केली जाते. मुख्यमंत्र्यांसोबत आणखी कोणकोणते मंत्री त्या ठिकाणी उपस्थित आहेत जुई?
आपण पाहतोय की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, दोन्ही पालकमंत्री दीपक केसरकर आणि मंगलप्रभात लोढा आहेत.
हम्म हम्म
मात्र वर्षा आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शपथ घेत आहेत.
निश्चितच.
स्वच्छता ही सेवा या मोहिमेचा आज आपण शुभारंभ करतोय. स्वच्छ महाराष्ट्र अभियान दोन पॉईंट शून्यमध्ये राबवण्यात येणाऱ्या स्वच्छता ही सेवा दोन हजार चोवीसला मी मनापासून शुभेच्छा देतो. हे अभियान दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीपर्यंत सुरू राहणार आहे. किंबहुना आपलं कायम सुरूच असतं स्वच्छ मुंबई करण्याचं काम, स्वच्छ महाराष्ट्र करण्याचं काम, कारण आपण डीप क्लीन ड्राईव्हतर्फे माध्यमातून ऑलरेडी आपण काम सुरू केलेलं आहे. आणि आजच्या या उपक्रमाला उपस्थित पालकमंत्री दीपक केसरकर, पालकमंत्री मंगलप्रभात लोढा, आयुक्त मुंबई आयुक्त भूषण गगराणी, नगर विकास प्रधान सचिव गोविंदराज, जिल्हाधिकारी संजय यादव आणि आर्मीचे आपले officer, N C C cadets व इतर विद्यार्थी, बी एम सीचे सफ-, सगळे सफाई कामगार, स्वच्छताप्रेमी सुजाण नागरिक आणि विविध एन जी ओज. खरं म्हणजे हा हे अभियान जे आहे हे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी दोन हजार चौदा पंधरामध्ये सुरू केलं. स्वतः झाडू हातामध्ये घेतला आणि स्वच्छतेला सुरुवात केली. पण त्यावेळेस काही लोकांनी त्याचं इव्हेंट म्हणून किंवा टीका टिप्पणी देखील झाली, परंतु आज आपण त्याचं फलित बघतोय की संपूर्ण महाराष्ट्रात नाही देशभरामध्ये ही मोहीम प्रभावीपणे राबवली जाते आहे आणि स्वच्छता हाच आरोग्याचा मंत्र आहे. आणि म्हणून या मुंबईत देखील आपण डीप क्लीन ड्राईव्हच्या माध्यमातून अगदी याच्यात रस्ते स्वच्छ करणं, अगदी झाडून काढणं आणि त्यामध्ये त्यावर पाण्याने रस्ते स्वच्छ धुणं हे सुरू. आता आज आपण कुठले धुतोय का गराणी साहेब रस्ते घेतलेत आपण?
हां, म्हणजे आपलं ते परत सुरू करायचं डीप क्लीन ड्राईव्ह. त्यामुळे खूप प्रदूषण देखील कमी झालं आणि अगदी मेन रोड सोडून गल्लीबोळामध्ये देखील आपले स्वच्छता विभागाचे सफाई कर्मचारी या ठिकाणी सामील झाले. आणि म्हणून आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी स्वच्छता अभियानाला खूप महत्त्व दिलेलं आहे आणि म्हणूनच त्यांच्या पुढाकारातून भारत अभियानासाठी, स्वच्छ भारत अभियानासाठी मोठी चळवळ उभी केली आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो की हा पंधरवडा जो आहे हा पंधरवडा स्वच्छता पंधरवडा म्हणून आपण हे करूया आणि याच्यामध्ये सगळ्यांचा सहभाग असला पाहिजे, सगळ्यांची भागीदारी असली पाहिजे. त्यामध्ये सफाई मित्र, सुरक्षा शिबिर, संपूर्ण स्वच्छता आणि सगळ्यांचा सहभाग ही त्रिसूत्रीमध्ये आपण काम करतोय. आणि म्हणून त्याचबरोबर यामध्ये आपण झाडंही लावतोय. बी एम सीने आपण किती झाडं लावली? दीड लाख झाडं मुंबई महापालिकेने आता या पावसाळ्यात लावलेली आहे. त्याचबरोबर आपण सगळ्याच शहरांमध्ये एक लाख दीड लाख अशी झाडं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लावलेली आहेत. त्याचा उपक्रम सुरू आहे. आणि म्हणून शेवटी एक पेड माँ के नाम उपक्रम जो आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी दिला आहे त्यात देखील मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण होत आहे, झालं आहे आणि सौंदर्यीकरणाचं काम त्यामध्ये आपण करतोय.